नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे पंधरा जून दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव सोलापूर येथे कांद्याला बाजारभाव नेमका काय निघाला, संपूर्ण माहिती आपण थोडक्यात पाहूया. सुरुवात करूया लासलगाव येथून. सा लासलगाव मार्केटमध्ये तीनशे एकवीस नगांमधून आज सुमारे सहा हजार क्विंटल कांद्यासाठी आवक ही दाखल झाली. मित्रांनो, कमीत कमी नऊशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार सातशे रुपयापर्यंत लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव आज भेटलेला आहे. मित्रांनो, सरासरी बाजारभाव इथे पाहिले असता आज दोन हजार पाचशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव भेटला. जास्तीत जास्त एक दोन वकली जी आहे ती दोन हजार सातशे रुपयापर्यंत आज विकली गेलीत. त्याचबरोबर सोलापूर मार्केटमधील कांद्याचा बाजारभाव, सोलापूरमध्ये काय आवक दाखल झाली पाहूया. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जर पाहिले तर मित्रांनो दोनशे दहा कांदा गाडी आज सोलापूर मार्केटमध्ये दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, कांदा बाजारभावामध्ये हळूहळू सुधारणा होताना पाहायला मिळत आहे. मार्केटमध्ये कांद्याची आवकही काही प्रमाणात वाढत आहे. मित्रांनो, बाजारभावात सुधारणा होताना पाहायला आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो, यापुढील अंदाज दररोजचा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.